Morshi नगर परिषद व आरोग्य विभाग तसेच पोलीस प्रशासनाच्या वतीने शहरात विनाकारण फिरणाऱ्यांची रॅपिड अँटीजन टेस्ट सुरू केली आहे. 20 मे रोजी सकाळी 12 वाजताच्या दरम्यान शहरातील जयस्तंभ चौक व सिंभोरा चौक येथे पोलिसांतर्फे नाकाबंदी करून 210 विनाकारण फिरणाऱ्यांची रॅपिड अँटीजन टेस्ट घेण्यात आली. यात 14 नागरिकांचा अहवाल पॉझिटिव्ह आला आहे. सदर तपासणी मोहिमेत आरोग्य विभागातर्फे विनायक नेवारे, डॉक्टर आशिष पाटील, नगर परिषद आरोग्य विभागाच्या वतीने राजेश ठाकरे, पोलीस प्रशासनाच्या वतीने सहाय्यक पोलीस निरीक्षक लीलाधर तसरे व अन्य कर्मचारी उपस्थित होते.
आम्ही माननीय पोलीस अधीक्षक श्री हरिबालाजी साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली Morshi शहरामध्ये जे लोक विनाकारण फिरतात त्यांच्याबाबत corona test and rapid antigen test हे करून कोरोना हे करण्यासाठी, म्हणजे प्रादुर्भाव थांबवण्यासाठी एक रोडवर अडवून त्या लोकांना, येणाऱ्या जाणाऱ्या लोकांना त्यांची अँटीजन टेस्ट करतो.
संजय गारपवारसह दत्तराज इंगळे, Vidarbha न्यूज, Morshi.